अजितदादा जिवंत आहेत, सावध व्हा. जर तुम्ही गाढ झोपेत असाल तर लगेच जागे व्हा. आता जी बातमी तुम्हाला सांगणार आहे ती ऐकण्यासाठी तुमचं मन अगदी घट्ट करा, कारण आजची बातमी ही साधारण नाहीये. ही महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा मोठा धक्का आहे की ज्याने दिल्ली देखील हादरणार आहे. चौदा दिवसांपूर्वी म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीला अजितदादांचा अपघाती निधन झालं. या धक्क्यातून अजून महाराष्ट्र सावरलेला नाहीये. प्रत्येकाला त्याच्या मनात एक जखम झाले आहे. आता जी घडलेली घटना आहे तर ती या जखमेवर मीठ चोळणारी नसून सत्याचा वनवा पेटवणारी घटना आहे. अठ्ठावीस जानेवारीला बारामतीत काय झालं? टीव्हीवर तुम्ही काय पाहिलं? विमानाचे तुकडे, जळालेले अवशेष आणि राज्याच्या लाडक्या दादांचा अंत. पण आता डोळे उघडून पहा, जे तुम्हाला दिसत होतं ते सत्य अजिबात नव्हतं आणि जे सत्य तुम्हाला दाखवणार आहे ते पाहण्यासाठी तुमच्या छातीत अफाट हिंमत लागणार आहे. कारण काल दादांच्या अपघाताच्या बाबतीत माहिती देण्यासाठी रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी तब्बल साठ पानांचा रिपोर्ट दिला. संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता की हा अपघात होता की दुसरंच काहीतरी, काय पुरावे उघड होणार, हे सगळं दिसत होतं. बातम्या येत होत्या, रोहित पवारांच्या व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत होते, पण इकडे अशी काहीतरी घटना घडत होती त्याचा विचारही कोणीच केला नव्हता. बारामतीच्या त्या अतिशय जुन्या ऐतिहासिक वाड्यांमध्ये जिथे पवारांचे पिढ्या घडल्या तिथे मध्यरात्री अशी एक हालचाल झाली ती साधारण नव्हतीच. अचानक काही गाड्या या वाड्याच्या दिशेने आल्या. या गाड्या गुपचूपपणे बारामतीत घुसल्या. सूत्रांनी दिलेल्या अतिशय गोपित माहितीनुसार बारामतीच्या कानाकोपऱ्यात दबक्या आवाजात सुरू असलेल्या अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. असे बोलले जात आहे की अजितदादा, होय, महाराष्ट्राचे लाडके अजितदादा या पूर्ण संकटातून सुखरूप बाहेर पडले आहेत. ही केवळ चर्चा नाही तर ते पुन्हा सक्रिय झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण विशेष म्हणजे यावेळी ते एकटे नाहीत, त्यांच्या हातात एक अतिशय महत्त्वाची फाईल आहे. ही तीच फाईल असल्याचे समजते ज्यामध्ये त्यांच्या विरोधात रचल्या गेलेल्या कथित कारस्थानाची संपूर्ण कुंडली मांडलेली आहे. ही एक जिवंत फाईल आहे, म्हणजे एक असा दस्तऐवज आहे जो उघडला गेला तर महाराष्ट्रातील अनेक बड्या चेहऱ्यांचे मुखवटे फाटण्याची शक्यता आहे. विचार करा, ज्या नेत्याला अधिकृतरित्या काळाच्या पडद्याआड गेलेले मानले गेले, ज्यांच्याबद्दल शोक व्यक्त करण्यात आला, तोच नेता जेव्हा अचानक पुराव्यांची शिदोरी घेऊन समोर येतो तेव्हा विरोधकांच्या काळजात किती धडकी भरली असेल. बारामतीच्या त्या बंगल्यात सध्या वकिलांची आणि सुरक्षा यंत्रणांची वाढलेली वर्दळ हेच दर्शवते की तिथे दुःखाचे सावट नसून एका मोठ्या संघर्षाची तयारी सुरू आहे. हेच लक्षण एका मोठ्या राजकीय वादळाची चाहूल देत आहे.
तुम्हाला वाटत असेल की हे कसं शक्य आहे, पण राजकारण हा बुद्धिबळाचा खेळ आहे आणि अजितदादा या खेळाचे कसलेले खेळाडू आहेत. आपल्याला सांगण्यात आलं की तो एक भीषण अपघात होता, विमान कोसळलं आणि सर्व काही संपलं. पण तपास यंत्रणा आता एका वेगळ्याच अंगाने या घटनेकडे पाहत आहेत. तो खरोखरच तांत्रिक बिघाडामुळे झालेला अपघात होता की मुद्दाम घडवून आणलेला एखादा प्रकार? आणि जर हे एखादे षडयंत्र असेल तर दूरदृष्टी असलेल्या नेत्याला याची चाहूल आधीच लागली नसेल का? असे मानले जात आहे की दादांनी ही परिस्थिती आधीच ओळखली होती. अजित पवार हे राजकारणातील एक मुरब्बी नाव आहे. जेव्हा त्यांना समजलं असावं की त्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे आणि काही अदृश्य शक्ती त्यांना बाजूला करण्यासाठी एकत्र आल्या आहेत, तेव्हा त्यांनी कदाचित एक मास्टर स्ट्रोक खेळला असावा. त्यांनी परिस्थितीला स्वतःच्या फायद्यासाठी वळवून घेत शत्रूंना ते यशस्वी झाल्याचा भास करून दिला असावा. शत्रूला गाफील ठेवून एका अज्ञात ठिकाणी बसून त्यांनी गेल्या चौदा दिवसात या घटनेमागचे धागेदोरे गोळा केल्याचे बोलले जात आहे. आता वेळ आली आहे हिशोब चुकता करण्याची. बारामतीत दादांच्या एंट्रीने एकच संदेश दिलाय, खेळ अजून संपलेला नाही, खेळ तर आता सुरू झालाय. आता खरा खेळ तर सुरू झाला जेव्हा पत्रकार परिषद सुरू होती. पत्रकार परिषदेमध्ये सगळे मुद्दे घेतले जात होते, प्रत्येक पॉइंटला पॉइंट सांगितला जातो का, पण त्याच वेळेस सगळ्यांचं लक्ष एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे येत होतं, ज्याने पहिल्यापासून शेवटपर्यंत या प्रकरणात शंका निर्माण केली होती. तो म्हणजे सहाव्या माणसाचं गुपित. आता दादा परत येणार, दादा परत आले, बारामतीत एंट्री झाली अशी माहिती मिळत असतानाच तो सहावा व्यक्ती म्हणून कोण होता, तो अचानक बेपत्ता कसा झाला आणि दादांच्या पुनरागमनाचा आणि त्या सहाव्या माणसाचा काय विषय आहे, या दोन्ही गोष्टींची जर साखळी जोडली गेली आणि सत्य समोर आलं, जे म्हणजे तो सहावा व्यक्ती कदाचित दादाच होते आणि ज्यांना सुरक्षितपणे बाहेर पडण्यास त्यांनी यश मिळवलं. बघ हे कसं झालं असेल, काय सत्य समोर आलं आहे? तर त्यांनी नियतीला चकवा दिला आणि ते पुराव्यासह सज्ज झाले आहे. सहावा माणूस गायब कसा झाला याचे उत्तर इथेच दडलं आहे. तो सहावा माणूस विमानात चढलाच नव्हता किंवा चढून तो एका गुप्त मार्गाने कार्गोच्या दिशेने बाहेर पडला होता आणि तिथे आधीच दुसरी व्यवस्था तयार ठेवण्यात आली होती. हा प्लान इतका अचूक आणि धाडसी होता की खुद्द मृत्यूसुद्धा क्षणभर चक्रावून गेला. पण आता खरा प्रश्न असा आहे की हे सगळं घडवून आणण्यामागचे नेमकं कारण काय होतं? दादांच्या जीवाला धोका नेमका कोणापासून होता? त्या फाईलमध्ये नेमके काय दडले असावे? सूत्रांच्या मते त्यामध्ये अशा काही गुप्त बैठकींचे तपशील आहेत जिथे या दुर्दैवी घटनेचा आराखडा तयार झाला असावा. अपघाताच्या रात्री झालेले संशयास्पद फोन कॉल्स, तांत्रिक बिघाडासाठी दिलेले कथित प्रलोभने, ही फाईल म्हणजे विरोधकांच्या राजकीय प्रवासाचा पूर्णविराम ठरू शकते. म्हणूनच दहा फेब्रुवारी ही तारीख अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. जनतेच्या मनात आता केवळ प्रश्न नाहीत, तर न्यायाची ओढ आहे. प्रत्येकाला हे जाणून घ्यायचे आहे की हे कृत्य कोणाचे असू शकते, सत्तेसाठी लापाछप्पी खेळणारे, पडद्यामागचे सूत्रधार की अगदी जवळचेच कोणी?
या सगळ्या प्रश्नांची गुपिते त्या फाईलमध्ये बंद आहेत.
या फाईलमध्ये अशा काही ऑडिओ क्लिप्स आहेत, काही व्हॉट्सॲप चॅट्स आहेत आणि काही बँक व्यवहारांचे पुरावे आहेत, जे पाहून पोलीस प्रशासनालाही कारवाई करावीच लागेल. जनतेचा दबाव पाहता कोणत्याही यंत्रणेला आता गप्प बसणे शक्य होणार नाही. दादा परत या ही आता केवळ एक भावना उरलेली नाही, तर ती एक न्यायाची चळवळ बनली आहे. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय महाभारतात दादा असा एक अडथळा होते जे कोणालाच सोयीचे नव्हते. याच असुरक्षिततेतून या कथित कटाचा जन्म झाला असावा. या दरम्यान अमोल मिटकरींसारख्या जवळच्या सहकाऱ्यांचा बदललेला वावर तुम्ही पाहिलाय का? सुरुवातीला हताश झालेले नेते आता अचानक शांत आणि संयमी का झाले आहेत? रोहित पवारांच्या देहबोलीतली ती भीती आता कुठे गायब झाली आहे? रोहित पवार जेव्हा पत्रकारांशी बोलतात तेव्हा त्यांच्या आवाजातला तो ठामपणा लक्षात घ्या. यामागे कदाचित त्यांना मिळालेला एक सकारात्मक संकेत असावा. बारामतीचा ढाण्या वाघ परतला आहे. ज्यांनी दादांच्या पश्चात राजकीय गणितं मांडली होती त्यांना आता घाम फुटला असणे स्वाभाविक आहे, कारण सर्वांना माहीत आहे की दादा जेव्हा मैदानात उतरतात तेव्हा ते प्रत्येक गोष्टीचा व्याजासकट हिशोब करतात. आता प्रश्न फक्त इतकाच उरतो की त्या फाईलमध्ये दडलेलं पहिलं नाव कोणाचं असेल? महाराष्ट्राचं राजकारण किती कठोर असू शकते हे आपण ऐकले आहे, पण इथे रक्ताच्या नात्यापेक्षा सत्तेची महत्वाकांक्षा मोठी झालेली पाहायला मिळते. पण अजित पवार हे नाव सहजासहजी पुसले जाणारे नाही. ते राखेतून पुन्हा जन्म घेणाऱ्या फिनिक्स पक्षासारखे आहेत. मिळालेल्या स्फोटक माहितीनुसार दादांनी आपल्या अज्ञात वास्तव्यात केवळ स्वतःचा बचाव केला नाही, तर शत्रूच्या गोटातून अशी माहिती बाहेर काढली आहे की ज्यामुळे दिल्लीचं तख्तसुद्धा हादरू शकते. त्या विमानातील मनी ट्रेल काय आहे? या कथित घटनेसाठी किती कोटींची सुपारी देण्यात आली? कोणाचे फोन कॉल्स आले? आणि बारामती विमानतळावरचे सीसीटीव्ही फुटेज अचानक का नाहीसे झाली? या प्रकरणाचे धागेदोरे थेट परदेशातील काही शक्तींशी जोडले गेल्याचा दाट संशय आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा कट तीन स्तरांवर रचला गेला होता: राजकीय, प्रशासकीय आणि आर्थिक. या तिन्ही स्तरांचे दुवे आता जोडले गेले आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या नेत्यांना जनता स्वच्छ प्रतिमेचे मानते त्यांचं नावही यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जे नेते टीव्हीवर येऊन दुःख व्यक्त करत होते तेच पडद्यामागे सूत्रधार असल्याचं बोलले जात आहे. दादांकडे अशा काही गोष्टींचे पुरावे होते जे बाहेर आले असते तर अनेक पक्षांचं अस्तित्व धोक्यात आले असते. म्हणूनच त्यांचा आवाज कायमचा दाबण्यासाठी हा घाट घातल्याचा संशय आहे. उद्या सकाळी जर एखादी मोठी घोषणा झाली तर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललेलं असेल. ज्यांनी घाईघाईत दादांच्या जागी स्वतःचं स्थान शोधायला सुरुवात केली होती त्यांच्यासाठी ही वेळ कठीण असणार आहे. दहा फेब्रुवारी ही तारीख दादांच्या ऑपरेशन कमबॅकसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी ते केवळ जिवंत असल्याचे पुरावे देणार नाही, तर या कटात सामील असलेल्या प्रत्येक गद्दाराचा चेहरा उघडा पाडतील.
जनतेचा दबाव इतका वाढलाय की आता कोणालाही पाठीशी घालणं सरकारला परवडणार नाही. महाराष्ट्राची जनता रस्त्यावर उतरली आहे. दादा परत या हा आता फक्त हॅशटॅग उरलेला नाही, तर ती एक चळवळ बनली आहे. लोकांच्या मनात आता संशय नाही, तर ठाम विश्वास आहे की आपला नेता जिवंत आहे आणि हाच विश्वास दादांची खरी ताकद आहे. पुढच्या काही तासात अनेक चेहरे चौकशीच्या फेऱ्यात असतील. काहींना कायदेशीर नोटीस बजावली जाईल, तर काहींची पदे धोक्यात येतील. हे सर्व इतक्या वेगाने घडेल की कोणालाही सावरण्याची संधी मिळणार नाही. बारामती ही केवळ एक जागा नाही, ती एका संघर्षाची गाथा आहे. अजितदादांनी आपल्या चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत अनेक वादळं झेलली आहेत, पण अठ्ठावीस जानेवारीचं वादळ हे सर्वात भयावह होतं. तरीही ज्याला देव राखतो त्याला कोण मारतो या उक्तीप्रमाणे दादांनी मृत्यूला चकवा दिला आहे. आज प्रत्येक बारामतीकर आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिक एकाच आशेने वाट पाहत आहे. हा लढा केवळ सत्तेसाठी नाही, तर तो सत्यासाठी आहे. गद्दारांनी कितीही मोठा सापळा रचला असला तरी सत्याचा विजय हा अटळ असतो. दादांनी तेरा दिवस अज्ञात वास्तव्यात राहून जो संयम पाळला, तोच संयम आता विरोधकांसाठी काळ ठरणार आहे. त्यांनी केवळ स्वतःला वाचवलं नाही, तर शत्रूच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं. कोणाला वाटलं होतं की विमान जाळल्यावर पुरावे सुद्धा जळून खाक होतील, पण त्यांना हे माहीत नव्हतं की खरा पुरावा हा डोक्यात आणि सुरक्षित असलेल्या डिजिटल फाईल्समध्ये असतो. पुढचे काही मिनिटं, पुढचे काही तास महाराष्ट्रासाठी अत्यंत निर्णायक असणार आहेत. ज्यांनी दादांच्या फोटोला हार घालायची घाई केली होती त्यांना आता घाम फुटला असेल, कारण त्यांना माहीत आहे की दादा जेव्हा परत येतात तेव्हा व्याजासकट हिशोब चुकता करतात. आता प्रश्न फक्त इतकाच उरतो की त्या फाईलमधलं पहिलं नाव कोणाचं निघणार. राजकारणाच्या या बुद्धिबळाच्या पटावर प्यादी आपली चाल चालून गेली आहेत, पण वजीर अजून मैदानात उतरायचा बाकी आहे. अजितदादा परत आले आहेत ही बातमी जितकी सुखद आहे, त्यापेक्षा शंभर पटीने भयानक ती बातमी आहे जी आता पुढे येणार आहे. ही बातमी आहे त्या फाईलची आणि त्यामागच्या मास्टरमाइंडची. बारामतीच्या त्या बंगल्यात जिथे कडेकोट बंदोबस्त वाढवण्यात आला आहे, तिथे अजितदादा रिकाम्या हाताने आलेले नाहीत. त्यांच्यासोबत आलेल्या त्या बॅगेत कपडे नाहीत, पैसे नाहीत. त्या बॅगेत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील काही बड्या गद्दारांचं भविष्य, जे आता मातीमोल होणार आहे. मित्रांनो, ही केवळ एका नेत्याच्या पुनरागमनाची गोष्ट नाही, तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या सत्यशोधनाची सुरुवात आहे. जेव्हा हे सत्य संपूर्णपणे बाहेर येईल, तेव्हा केवळ एक व्यक्ती नाही, तर संपूर्ण राजकीय व्यवस्था हादरून जाईल. आज जे हसत आहेत, उद्या त्यांचे चेहरे चिंताग्रस्त असतील. आज जे शांत आहेत, उद्या त्यांना स्पष्टीकरण देताना घाम फुटेल. त्या फाईलमधील सर्वात मोठे रहस्य म्हणजे त्या मास्टरमाइंडचं नाव होतं, ज्याने हे संपूर्ण चक्रव्यूह रचले होते आणि सूत्रांच्या मते तो चेहरा आपल्या सर्वांच्या खूप परिचयाचा आहे. म्हणूनच पुढचे काही दिवस डोळ्यांत तेल लावून लक्ष ठेवा. आपण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. हा खेळ आता अर्ध्यावर थांबणार नाही, कारण बारामतीत पेटलेली ही ठिणगी आता संपूर्ण महाराष्ट्रात वणव्यासारखी पसरणार आहे. खेळ अजून संपलेला नाही, कारण वजीर अजूनही मैदानात आहे. महाराष्ट्राच्या या नव्या पर्वासाठी तुम्ही तयार आहात का?
प्रेक्षकांनो, आतापर्यंत तुम्ही जे ऐकलं ते पाहता महाराष्ट्रामध्ये सध्या किती मोठी अस्वस्थता आहे याची कल्पना येते. पण इथे एक गोष्ट प्रामाणिकपणे व्यक्त करणं गरजेचं आहे, ती म्हणजे ही केवळ एक शक्यता आहे. सोशल मीडियावर सुरू असलेल्या चर्चा, राजकीय वर्तुळातील दबके आवाज आणि सूत्रांकडून मिळणारी माहिती याच्या आधारावर हा व्हिडिओ एक विश्लेषण मांडलेला आहे. याला कुठलाही अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. आमचा उद्देश कुणाच्याही भावना दुखवणं किंवा अफवा पसरवणं नसून पडद्यामागे नक्की काय असू शकतं, लोकांमध्ये काय चर्चा आहे सुरू आहे, लोकांच्या मनात काय शंका उपस्थित आहे याला एक प्रकारे आवाज देणं इतकंच आहे. राजकारण हा असा खेळ आहे जिथे जे दिसतं ते नसतं आणि जे असतं ते सहजासहजी बऱ्याच वेळा आधी दिसत नाही. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कोणत्या नजरेनं पाहता? तुम्हाला खरंच वाटतं का ही फाईल किंवा दादा परत येण्याची शक्यता, हे काही असं होऊ शकतं का? आणि दादा परत आल्यानंतर महाराष्ट्राचं चित्र पलटू शकतं का? अशी जी शक्यता वर्तवली जात आहे त्यावर तुमचं काय मत आहे? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्स आम्हाला या विषयाच्या मुळापर्यंत पोहोचवायला मदत करतात. आणि हो, अशा सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.